आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अश्लील व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावरती प्रसारित करून बदनामी करून तुमच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करू व तुमचे राजकीय कारकीर्द संपवून टाकू अशी धमकी देऊन दोन महिलांसह तथाकथित पत्रकाराने माजी आमदाराला 1 कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी करून 25,000 रुपये घेतले. ही घटना जानेवारी ते दिनांक 26 जून दरम्यान रॉयल हॉटेल, स्टेट बँक चौक, अहमदनगर व संपर्क कार्यालय आष्टी, तालुका आष्टी, जिल्हा बीड इथं घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात दिनांक 29 जून रोजी रात्री गुन्ह्याची नोंद करण्यात आली. याबाबतची माहिती अशी की माजी आमदार भीमराव आनंदराव धोंडे, वयवर्ष 69, राहणार आष्टी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांना कल्पना सुधीर गायकवाड, राहणार अहमदनगर, एक महिला बांगर, पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही, तथाकथित पत्रकार इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सर, राहणार अहमदनगर यांनी संगनमत करून त्यांच्याकडे तुमची अश्लील व्हिडिओ क्लिप आहे, ती सोशल मीडियावर प्रसारित करून तुमची बदनामी करून तुमच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करू व तुमचे राजकीय कारकीर्द संपवून टाकू अशी धमकी देऊन माजी आमदार भीमराव धोंडे यांना 1 कोटी रुपये खंडणीची मागणी केली. त्यानंतर तडजोडीनंतर भीमराव धोंडे यांचे स्वीय सहाय्यक जफर शेख यांच्याकडून इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सर याने 25,000 रुपये रोख रक्कम स्वीकारली. या प्रकरणी कोतवाली पोलिसांनी माजी आमदार भीमराव धोंडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कल्पना गायकवाड बांगर व इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सर यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कायदा कलम 384, 385, 388, 34 प्रमाणे खंडणीच्या गुन्ह्याची नोंद केली. अधिक तपास महिला सहाय्यक पोलीस कोकाटे या करत आहेत.